यानंतर आणखी एक महत्त्वाचा निर्णय समोर येतोय. पुणे-मुंबई दरम्यानच्या सगळ्या ट्रेन्स उद्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. पुणे-मुंबई दरम्यानच्या 7 एक्सप्रेस गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. पुण्यासाठी सुद्धा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर मुंबईतही मुसळधार पावसाचा वेग पाहता सध्या हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पुणे-मुंबई दरम्यानच्या सगळ्या ट्रेन उद्यासाठी रद्द करण्यात आल्या आहेत.
रेवती हिंगवे आपल्या सोबत आहेत अधिकची माहिती देण्यासाठी. रेवती, नेमके रेल्वे गाड्यांचे वेळापत्रक काय सांगताय?
नक्कीच आपण बघतोय की गेल्या 2 दिवसापासून पुणे असो किंवा मुंबई असो, जोरदार पाऊस हा पडत आहे आणि त्या अनुषंगाने विविध निर्णय घेण्यात आलेले आहे आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा निर्णय म्हणजे की उद्या म्हणजेच 19 ऑगस्टला पुण्याहून सुटणाऱ्या ज्या ट्रेन आहेत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससाठीच्या, त्या एकूण 7 गाड्या या रद्द करण्यात आलेल्या आहेत. तर 4 गाड्या ज्या आहेत जे पुणे रेल्वे स्थानकावरनं निघणार आहेत मुंबईकरता, त्याचे मार्ग हे बदलण्यात आलेले आहे. रेल्वे प्रशासनाकडनं असं सांगण्यात आलेलं आहे की ठिकठिकाणी जिकडे पाणी साचलेलं आहे त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता आज पुण्यासाठी आणि पुणे जिल्ह्यासाठी रेड अलर्ट देण्यात आलेला होता, त्यासोबत मुंबईमध्ये देखील रेड अलर्ट आहे. तर उद्या पुणे आणि पुणे जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर जर उद्या असाच पाऊस राहिला, ठिकठिकाणी पाणी साचलं, तर पुढील निर्णय देखील असाच काहीसा स्वरूपाचा असेल असं देखील सांगण्यात येणार आहे. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की उद्या पावसावरती निर्भर असलेला काय निर्णय येतो, उद्याही ट्रेन रद्द करण्यात येतात की नाही.
नक्कीच खबरदारी म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. धन्यवाद रेवती, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.